नमस्कार. जीवा काव्यावरती खूपच चिडलेला असतो. काव्या जीवाच्या पाठीपाठी जाते आणि ते एका लिफ्टमध्ये असतात. त्यावेळेला जीवा काव्याला बोलतो, काव्या कशाला माझ्या पाठीपाठी आलीस? नवऱ्यासाठी डबा काय घेऊन येतेस, त्याला वाढतेस काय, सगळं काही करतेस, मला सगळं काही दिसून येतंय. आता एक काम कर ना, आता लवकरात लवकर थंड हवेच्या ठिकाणी जा हनीमूनसाठी. तेव्हा मात्र काव्याला खूप राग येतो आणि काव्या जीवावरती हात उचलायला जाते. तेवढ्यात मात्र जीवा काव्याचा हात पकडतो आणि काव्याला म्हणतो, काव्या पुरे, यापुढे माझ्याशी या पद्धतीने वागायचं नाही. तू जे काही वागतेस ना काव्या, ते चुकीचं वागतेस, स्वतःला थांबव. मुळात तुझं हे वागणंच मला पटलं नाही, तू असं कसं काय वागू शकतेस? त्यावेळेला लगेच काव्या बोलते, जीवा काय चाललंय तुझं? तुझा माझ्यावरती विश्वास नाही? जीवा प्लीज जरा तरी विचार कर ना माझ्या वागण्याचा. अरे जीवा, मी हे मुद्दामून नाही करत, खरं तर मालिनी काकूनी माझ्यावरती जबरदस्ती केली म्हणून मला पार्थसाठी डबा घेऊन यावं लागलं, कारण पार्थचा आज उपवास आहे. तेव्हा लगेच जीवा बोलतो, तू काहीही सांगशील आणि मी विश्वास ठेवेन? दादाचा आणि उपवास? दादा कधीच उपवास धरत नाही. तू उगाचच काही बोलू नकोस. काय आहे ना, तू एक खोटं लपवण्यासाठी अनेक खोटं बोलतेस, पण स्वतःची खोटी स्वतःजवळ ठेव, कारण मुळात मला तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. मुळात मला तुझ्याशी आता बोलावंसंच वाटत नाही. तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस आणि प्लीज आत्ताच्या आता इथून निघून जा. मला तुझं थोबाडसुद्धा पाहायचं नाही. आणि स्वतः जीवा लिफ्टमधून काव्याला जोरात ढकलतो. तेवढ्यात मात्र पार्थ काव्याला पकडतो. त्यावेळेला जीवाला खूपच वाईट वाटलेलं असतं, पण पार्थला मात्र खूप चीड आलेली असते. पार्थ मोठ्याने ओरडतो, जीवा हे काय चाललंय तुझं? आणि चक्क पार्थ जीवावरती हात उचलतो. तेव्हा मात्र जीवा बोलतो, वा दादा, बायकोचा जरा काय अपमान झाला तर तू माझ्यावरती हात उचललास. दादा खरंच मला आता खूप वाईट वाटतंय. दादा अरे जरा तरी स्वतःच्या मनाचा विचार कर. अरे मी मुद्दामून नाही ढकललं तिला, ते चुकून झालं, प्लीज विश्वास ठेव ना. तेव्हा मात्र मोठ्यानी खरं सांगायचं तर काव्या बोलते, जीवा जीवा तुम्ही शांत व्हा, जीवा प्लीज तू शांत हो आणि पार्थ प्लीज तुम्ही शांत राहा, उगाच काहीही अर्थ लावू नका, प्लीज मला समजून घ्या ना, तुम्ही असा विचार का करताय प्लीज. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, बघितलंस बघितलंस का जीवा, तू त्यांच्याशी कितीही वाईट वागलास तरीसुद्धा त्या तुझ्याशी किती गोड गोड वागतायत, त्या तुझा किती विचार करतायत, पण तू मात्र उद्धटपणे वागलास. असं का केलंस? मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. मुळात तुझं हे वागणं मला पटलंच नाही. असं वागून तुला काय मिळालं देव जाणे, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही आणि मला तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही.
तेव्हा मात्र जीवा बोलतो, नको बोलूस, मला काही एक फरक पडत नाही. एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, तू जे काही वागतोयस ना ते चुकीचं वागतोयस. तेव्हा लगेच रम्यामध्ये पडते आणि रम्या बोलते, काय चाललंय तुमचं? अरे तुम्ही दोघं भाऊ आहात, तुमच्या दोन भावांच्यात भांडणं कशाला लावताय? आणि काव्या, तुला ही भांडणं थांबवण्याऐवजी तू मुद्दामून आगीत ठिणगी का ओकतेस? त्यावेळेला लगेच मोठ्यानी काव्या बोलते, रम्या प्लीज, मी हे कधीपासून थांबवण्याचा प्रयत्न करते पण पार्थ मात्र ऐकतच नाही. मी सांगतेय ना, माझा पाय अडखळून मी पडले, जीवाने मला ढकललं नाही. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, काय मग तुम्ही मला हे कधी सांगणार? त्यावेळेला लगेच मोठ्यानी काव्या बोलते, तुम्ही सांगू द्याल तर ना. तेव्हा लगेच पार्थ जीवाकडे बघतो आणि जीवाला बोलतो, सॉरी. त्यावेळेला जीवा बोलतो, it's okay दादा, खरं तर आपल्यात आता तसं काहीच राहिलं नाही दादा, फक्त आणि फक्त तू तुझ्या बायकोचाच विचार करतोस. तेव्हा मात्र लगेच पार्थ बोलतो, प्लीज तू गैरसमज करून घेऊ नकोस, तू गैरसमज करून का घेतेस? आणि खरं सांगायचं तर प्लीज समजून घे. तेवढ्यात मात्र नंदिनी तिथे आलेली असते. नंदिनी मोठ्याने बोलते, काय चाललंय तुमचं? ऑफिस आहे हे, घर नाही, आणि तुम्ही दोघं भांडताय. पार्थ, जीवा, तुम्ही असे भांडू शकत नाही, प्लीज शांत राहा. आणि जीवा, नक्की काय झालंय, तुमची एवढी चिडचिड का झाली? तेव्हा जीवा बोलतो, काही नाही, खरं सांगायचं तर मला आता या विषयावरती बोलायचंच नाही. तेव्हा लगेच जीवा तिथून निघून जातो. त्यावेळेला लगेच नंदिनी काव्याला बोलते, काव्या काय झालं मला सांगशील का? तेव्हा मात्र काव्या मोठ्याने बोलते, काही नाही, आणि ताई हे सर्व जे काही झालंय ना ते तुझ्यामुळे झालंय. तेव्हा मात्र नंदिनीच्या डोळ्यात पाणी येतं आणि नंदिनी बोलते, काव्या सॉरी, मी तुझा संसार सांभाळण्याचा प्रयत्न करत होते. त्यावेळेला लगेच काव्या बोलते, त्याची काही एक गरज नाही, माझा संसार सांभाळायची गरजच नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा माझा संसार सांभाळायची विचार करायची सुद्धा गरज नाही. आणि प्लीज हे सर्व थांबवा, नाहीतर काय करेन ते सुद्धा तुम्हाला कळणार नाही. तेव्हा मात्र नंदिनी मोठ्याने बोलते, प्लीज जीवा. ती हाक मारत असते पण जीवा मात्र तिथून निघून जातो. शेवटी मात्र जीवा मोठ्याने बोलतो, नंदिनी घरी यायचं असेल तर लवकर चल, कारण नवरा म्हणून कर्तव्य आहे माझं तुला सोबत न्यायचं. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, हो आलेच. आणि नंदिनी पार्थला बोलते, पार्थ काय झालंय, तुम्ही चुकलात ह्या वेळेला, तुम्ही असा कसा काय हात उचललात, तुमचा तुमच्या भावावरती विश्वास नाही का? तेव्हा मात्र पार्थ बोलतो, नंदिनी प्लीज सॉरी, खरं सांगायचं तर माझा गैरसमज झाला, ज्या पद्धतीने सर्व जे काही झालं ती पद्धत चुकीची होती, पण आता मात्र मला हे सर्व कळून चुकलंय आणि काहीही झालं तरीसुद्धा मला आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही. लवकरात लवकर या सर्व गोष्टी मला थांबवायच्या आहेत आणि त्याशिवाय मी आता गप्प राहणार नाही म्हणजे नाही. त्यावेळेला मात्र पार्थ मोठ्याने बोलतो, पुरे नंदिनी, तुम्ही नका काळजी करू, जीवाची समजूत कशी काढायची ती मी बघतो, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. तेव्हा नंदिनी बोलते, बघा लवकरात लवकर बघा, कारण जीवा चिडले की त्यांचा राग सहजासहजी जातच नाही, त्यांना खूप राग येतो आणि ते खूपच हायपर होतात. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, मला माहिती आहे ते. ते इकडे मात्र जीवा खूपच चिडलेला असतो. जीवा नंदिनी आल्यानंतर नंदिनीला बोलतो, झालं बहिणीची समजूत काढून झाली का? नाही तिच्या नवऱ्याला सुद्धा समजवायचं ना. त्यावेळेला नंदिनी बोलते, जीवा शांत व्हा आणि उलटे आकडे मोजा बघू, तुम्हाला एवढा कसा काय राग येतो? जीवा जरा आहे ना शांत डोक्याने विचार करत जा, तुम्ही उगाचच हायपर होताय. अहो पार्थच्या डोळ्यांना जे दिसलं त्यांनी त्याच्यावरती विश्वास ठेवला, तुम्ही असा विचार का करताय? प्लीज असं नका ना करू, मला तर तुमचं वागणंच पटत नाही. तेव्हा मात्र जीवा खूपच चिडतो आणि मोठ्याने बोलतो, पुरे झालं नंदिनी, पुरे झालं, मला तर आता या विषयावर बोलायचंच नाही. नंदिनी जे काही आहे ते तुमच्या समोर आहे, प्लीज विचार करा. तेव्हा मात्र नंदिनी जीवाकडे बघतच राहते आणि ती स्वतःशीच बोलते, काय करू मी, जीवाचा राग अतिच आहे, त्यांना तर राग चढलेलाच असतो, तो कसा उतरवावा तेच मला समजत नाही. तेव्हा मात्र नंदिनीला खूपच राग आलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर काव्या जीवाचा गैरसमज दूर करू शकेल की खरोखर काव्यापासून आता जीवा खूपच लांब गेलाय? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.